साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास मंडळातर्फे कर्ज योजना जाहीर झाली असून विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातर्फे मांग, मातंग, मिनी, मादिंग, मादिंग, खनखनी, मांग, मांग, महाशी, मदारी, राधेमांग, मांग, मांग गारुडी, मांग गोरादी, मांगदी व मांदिंगा या जातीतील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शिक्षण कर्ज योजना सुरू करण्यात येणार असून देशांतर्गत शिक्षणासाठी तीस लाख रुपये तर परदेशांतर्गत शिक्षणासाठी चाळीस लाख रुपये इतकी शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या शैक्षणिक कर्ज योजनेचा विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लाभ घ्यावा असं आवाहन महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक आर एच चव्हाण यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, दुसरा मजला, सात रस्ता येथे संपर्क साधावा असं आवाहनही जिल्हा व्यवस्थापक चव्हाण यांनी केलं आहे.